नमस्कार, प्रिया कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पालक पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, आपल्याला शिजत ठेवायचे आहे थोडेसे 10 मिनटं. त्याच्यानंतर 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात लसूण आणि मिरची दळून घ्यायची आहे, आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी शिजलेला पालक तोसुद्धा बारीक मिक्सरला दळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी मिरची, आलं लसूण पेस्ट आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आलं नाही टाकायचं, मिरचीची पेस्ट टाकलेली मी फक्त. तुम्ही आलंसुद्धा टाकू शकता. खूप छान लागते ही रेसिपी. चिली फ्लेक्स वगैरे टाकून त्याला मस्त हे मळून घ्यायचं आहे, आपलं जसं चपातीचं पीठ मळतो तसं. तर ही रेसिपी खूप छान आहे, पौष्टिक आहे. तुम्ही ह्याच्यात प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी ते तेल टाकायचं विसरले होते, मग तेल पण टाकून घेतलं. आणि पूर्ण असा घट्ट असा गोळा, घट्ट पण नाही मळायचा जास्त आणि जास्त नरम पण नाही मळायचं, असं असं टेक्चर ठेवायचं त्याचं. आणि 10 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. हे बघा माझं असं मस्त, हे बघा माझं पीठ आता मळून झालेलं आहे. आणि आता आपण 10 मिनटं भिजत ठेवून मी आता लाटायला घेते. आणि खूप असा मोठा गोळा पण नाही घ्यायचा, छोटासाच घ्यायचा, असा मीडियम साईजचा. आणि एकदम असे पातळ असे थेपले लाटून घ्यायचे आहे. तर गुजरातीमध्ये याला थेपले म्हणतात, आपल्या इकडे पराठे म्हणतात. खूप असे पातळ लाटायचे, मस्त असे मऊसूत असे राहतात. 2-3-4 दिवस तरी राहतात. सहलीला किंवा प्रवासाला तुम्ही नेऊन घेऊन जाऊ शकता. हे थेपले खूप छान असतात आणि 3-4 दिवस तर राहतातच. खूप असे मस्त पौष्टिक असतात. आणि मी आता मस्त कडा वगैरे सगळे बारीक असे लाटून घेतलेले आहे. तर आपण आता भाजून घेऊया. हे बघा, मी आता भाजून घेणार आहे. आणि पहिल्यांदा तवा असा एकदम तापून घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावायचं आहे, जेणेकरून आपले थेपले चिटकणार नाही. तर माझा थेपला आता मस्त भाजून झालेला आहे आणि तेल लावून मस्त खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे थेपले खूप छान असे पौष्टिक आहे. 3-4 दिवस राहतात. सहली, आता मुलांच्या सहली पण चालू झालेल्या आहे, तर नक्की ट्राय करा. आणि आवडले असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पुढे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.